चला तर मंडळी, संक्रांत जवळ आली आणि संक्रांत आली म्हणजे तिळगुळ वडी तर झालीच पाहिजे. संक्रांत म्हणजे फक्त सणच नाही, तर नात्यात असलेला गोडवा व परंपरेने चालत आलेली आपली संस्कृती. संक्रांतीलाच का बरं तिळगुळ वडी बनवली जात असेल, बाकी इतर सणांना का नाही? त्यामागे देखील एक खोल अर्थ आहे. संक्रांतीच्या सुमारात थंडी कमी होते, हवामान बदलतं व शरीरात अशक्तपणा देखील जाणवतो. 10 मिनिटाच्या आत तयार होणारी, पहिल्यांदा जरी कोणी बनवत असेल तरी अगदी परफेक्ट जमणारी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग पटकन तिळगुळ वडी बनवायला घेऊया. इथं मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यात मी सपाट कप एवढे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला त्याची वरची साल छान तडकत नाही तोपर्यंत भाजायचे. इथं बघू शकता शेंगदाण्याचा थोडा कलर देखील चेंज होतो आणि वरची साल अगदी तडकायला लागते. आता आपले शेंगदाणे भाजून झाले, त्याला गार व्हायला आपण साईडला ठेवूया, तोपर्यंत तीळ भाजून घेऊ. इथं मी सपाट कप एवढी तीळ घेतली. तीळ माझ्याकडे गावावरून आणलेली होती, जी गावरानी तीळ म्हणतात ती होती, पण थोडी कमी पडत होती म्हणून मी जी पॉलिश केलेली तीळ असते ती देखील इथं वापरलेली आहे. तर मी इथं दोघी तिळांचा वापर केलाय. तुमच्याकडे जर नसते गावरान तीळ असेल तर नक्की तीच घ्या. तीळ छान आपल्याला खरपूस होईपर्यंत किंवा अशा पद्धतीने तडतडायला लागले तोपर्यंत भाजायची. तीळ मी आता भाजून साईडला केली आहे. आता मिक्सर जारमध्ये इथे मी शेंगदाणे फिरवून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला जसं जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अगदी ह्या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे दळून घ्यायचे. शेंगदाणे मी आता दळून घेतलेत, त्याला एका प्लेटमध्ये मी आता काढून घेते. शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच मिक्सर जारमध्ये तीळ देखील आता फिरवून घेऊ. तीळ मात्र आपल्याला अगदी पल्स मोडवरती 2 सेकंदासाठी फिरवून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही, अधूनमधून आपली तीळ देखील दिसायला हवी. ह्या पद्धतीने मी तीळ देखील फिरवून घेतलेली आहे. एकाच प्लेटमध्ये शेंगदाणा आणि तीळचं पावडर मी काढून घेतलेलं आहे. आता इथं मी एका ट्रेला तुपने ग्रीस करून घेते. तुम्ही ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तीळ वडी थापणार असाल त्याला तेलने किंवा तुपने ग्रीस करून घ्या. आता इथे मी 1 कप तीळ 1 कप शेंगदाणा घेतले आहेत, त्यानुसार मी इथं 1 कप गूळ घेतलेला आहे. 1 कप गूळमध्ये 2 चमचे एवढे पाणी घातलंय आणि 1 चमचा तूप, एवढंच मी तिथं टाकलेलं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये. आता आपल्याला छान गूळ विरघळे तोपर्यंत कंटिन्युअसली मिक्स करत राहायचंय. इथं बघू शकता थोडेफार इथं गुळाचे मला खडे दिसतात म्हणून मी पुन्हा छान वितळून घेतले. अशा पद्धतीने फेस यायला लागलाय पाकाला, तर मी गॅस बंद करते आणि त्यात आपण तीळ आणि शेंगदाण्याचं जे जाडसर भरड करून घेतली होती ती आता त्यात टाकून घ्यायची आणि कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करत राहायचंय. जर आपण इथे 1 मिनिट जरी थांबलो तरी त्यात गाठी होऊ शकतात, तर आपण न थांबता कंटिन्युअसली मिक्स करत राहायचंय जोपर्यंत तीळ गूळ एकजीव होत नाही तोपर्यंत. इथं बघू शकतात आता छान पद्धतीने मी मिक्स करून घेतलंय. पुन्हा 1 चमचा मी तूप घातलेलं आहे, म्हणजे आपले कढईला मिश्रण सोडेल.
तूप घातल्यानंतर पुन्हा 1 ते 2 मिनिटं छान मिक्स करून घेतलेलं आहे. कढईने आता आपलं जे मिश्रण आहे ते सोडायला लागलंय. तूप लावलेल्या ट्रेमध्ये मी थोडी तीळ पेरून घेतलेली आहे आणि तयार केलेलं मिश्रण त्यावर टाकून घेते. तीळ जर टाकून घेतली तर आपली वडी अगदी सुरेख दिसेल, नाही टाकली तरी देखील चालेल. सर्व मिश्रण टाकून छान पद्धतीने मी इथं सेट करून घेते किंवा थापून घेते. तुम्ही देखील तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये किंवा जेवढी जाड बारीक हवी असेल वडी त्यानुसार तुम्ही इथं थापून घ्यायची. आता इथं मी वडी छान सेट करून घेतलेली आहे. तुम्ही इथं चमचा किंवा वाटीच्या साहाय्याने तूप किंवा पाणी लावून अशा पद्धतीने एकसारखी करून घ्यायची, जेणेकरून आपली वडी दिसायला सुरेख आणि अप्रतिम असेल. वडीवरती जे काही तडे असतील किंवा वडी खालीवर असेल तर ते एकसारखं होऊन जाईल. आता वरून मी पुन्हा तीळ पेरून घेते आणि हाताच्या साहाय्याने छान दाबून घेते, म्हणजे वडी कट करताना निघणार नाही. 5 ते 10 मिनिटांनंतर वडी छान गार झाली किंवा सेट झाली, त्यावरती मी आता चाकूच्या साहाय्याने कट देऊन घेते. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही वडीला कट देऊ शकता. मिश्रण जास्त गार झाल्यानंतर जर तुम्ही त्याला कट द्यायला गेले तर वडीला छान आपल्याला हवे ते आकार देता येणार नाही, म्हणून मिश्रण कोमट असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. अर्धा ते 1 तासानंतर इथं बघा मी वडी काढून दाखवते तुम्हाला, किती छान पद्धतीने निघाली, एक सारखं झालेली आहे आणि तोडताच अगदी सहजच तुटते, तोंडात टाकताच विरघळेल एवढी आपली मऊ आणि खुसखुशीत वडी झालेली, अगदी बिस्किटासारखी. इथं मी तुम्हाला अजून वड्या काढून दाखवते. कुठेही प्लेटाला किंवा आपल्या ट्रेला वडी चिटकलेली नाही किंवा मिश्रण चिटकलेले नाही, अगदी सहजच वडी निघून जाते. तुम्ही देखील मी सांगितलेल्या पद्धतीने आणि टिप जर फॉलो केल्या तर तुमची देखील वडी अशीच बिस्किटासारखी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळेल. तुम्ही देखील ही संक्रांत खास बनवा ह्या पद्धतीने तिळगुळ वडी बनवून. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत.